नमस्कार साहित्य उत्सव. पुस्तक वाचण्याने माणूस समृद्ध होतो. विविध लोक विविध पुस्तकांच्या शोधात असतात. अशा लोकांसाठी साहित्य उत्सव घेऊन येत आहे पुस्तक जत्रा. यामध्ये पुस्तकाचे समीक्षण, परीक्षण आणि मूल्यमापन केलं जातं. साहित्य उत्सवची खास प्रस्तुती पुस्तक जत्रा. ऐकायला विसरू नका पुस्तक जत्रा.
साहित्य उत्सव. नमस्कार, मी रुपाली कोळंबेकर पुस्तक जत्राच्या आजच्या भागात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजपर्यंत अनेक पुस्तकं मी तुमच्यासाठी घेऊन आली. काही अतिरंजित असतील, काही वास्तव जीवनाशी संबंधित होती, काही प्रेमकथा होत्या. तर तशीच आणखीन एक प्रेमकथा मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. प्रत्येक पुस्तकातून आपण काही ना काहीतरी शिकत असतो. प्रत्येक लेखक लेखिका आपल्या मनापर्यंत पोहोचण्यासाठी आपलं संपूर्ण कसब, आपली संपूर्ण प्रतिभा पणाला लावतात आणि आपल्या मनावर अधिराज्य गाजवतात. प्रत्येक लेखक लेखिका आपल्या वाचकाला काय आवडेल त्याची दखल घेण्याचा नेहमीच प्रयत्न करतात. प्रत्येकजण आपल्या लिखाणातून काहीतरी संदेश आपल्यापर्यंत नेहमी पोचवत राहतात. तसेच आजची आहे ही कथा इश्कवाला लव, लेखिका दीक्षा गावकर. दीक्षा गावकर ह्यासुद्धा प्रतिलिपी ह्या ॲपवरच लिहितात. यासुद्धा नवोदित लेखकांच्या यादीतच येतात. यांची ही पहिलीच कादंबरी आहे. या व्यतिरिक्त लहान मोठ्या कविता, कथा त्यांनी लिहिल्या आहेत, पण एकूण 46 भागांची लिहिलेली ही पहिलीच कादंबरी आहे. मित्रांनो, आपण नेहमी म्हणत असतो की आपल्या आजूबाजूच्या नवोदित कथाकारांना, कविताकारांना किंवा लेखक लेखिकांना आपण नेहमी प्राधान्य दिलं पाहिजे. या एकाच विचाराने मी नेहमी तुमच्यासाठी नवोदित लेखक लेखिकांची पुस्तकं घेऊन येते. ती पुस्तकं तुम्हाला कशी वाटतात ते तुम्ही मला नक्की कळवाल अशी आशा करते आणि आता पुस्तकाच्या परीक्षणाला सुरुवात करते. आजचं पुस्तक आहे इश्कवाला लव, लेखिका दीक्षा गावकर. या पुस्तकातून आपल्याला अनेक पात्रे भेटतात. त्या पात्रांचा परिचय आपण थोडक्यात करून घेऊया आता. कथेची नायिका निशा इनामदार, तिचे आई वडील, अशी त्यांची त्रिकोणी फॅमिली आहे. त्यानंतर कथेचा नायक ईशान आणि त्याचे आईवडील अशी ईशानची सुद्धा एक छोटीशी त्रिकोणी फॅमिली आहे. त्या व्यतिरिक्त निशाची मैत्रीण आशा, निशाचे काका काकू आणि त्यांची मुलं आशी आणि आशू या व्यतिरिक्त इतर अनेक पात्र आपल्या भेटीला येतात. ही पात्र हळूहळू आपल्याला कथा वाचताना भेटतीलच. तेव्हा या पात्रांविषयी आणखी काही न बोलता मी सरळ कथेकडेच वळते. तर कथेची सुरुवात साधारण अशी पाहायला मिळते की निशा आपल्या कॉलेजसाठी निघाली आहे. ती आपल्या स्कूटीवरून चालली आहे आणि अचानक तिच्या स्कूटीला कोणाच्या तरी बाईकची धडक होते. तेव्हा तिथेच आपल्या नायक नायिकेची पहिली भेट होते आणि ॲज युजल आपल्याला बऱ्याचदा असं पाहायला मिळतं की नायक नायिका पहिल्यांदा भेटतात आणि त्यांची भांडणानेच सुरुवात होते. तशीच याही जोडीची सुरुवात त्यांच्या भांडणानेच होते आणि हळूहळू त्यांची मैत्री कशी बदलते, त्यांची मैत्री कशी घट्ट होते आणि त्यानंतर ते कसे प्रेमात पडतात हे पाहण्यासाठी आपण वाचा हे पुस्तक. पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं की दररोज लहान मोठ्या काहीतरी प्रसंगांवरून या नायक नायिकेची सतत भांडणं होतात आणि त्यातूनच एकदा तर निशा ईशानची काहीही चूक नसताना त्याच्याशी फार मोठ्या प्रमाणावर वाद घालून निघून जाते. दुसऱ्या दिवशी आशा तिला ईशानही कसा चांगला आहे, ईशान कसा इगोइस्टिक नाही याविषयी समजवते. ते ईशानचा भूतकाळ ती निशासमोर मांडते. ईशानचा संपूर्ण भूतकाळ ऐकल्यानंतर ईशानची अवस्था काय झाली असेल किंवा ईशान आता नेमक्या कोणत्या मनस्थितीतून जात असेल याची कल्पना निशाला येते आणि त्यावेळेस ती ईशानशी मैत्री करण्याचा निश्चय करते, मनात एक निर्णय पक्का करते. हळूहळू त्यांची मैत्री होते. ईशानचे दररोज काही ना काहीतरी नवीन गुण निशासमोर येतात आणि ती त्याच्याकडे ओढली जाते. एके दिवशी ईशान आणि निशाची मंदिरात भेट होते. तिथे त्यांच्या आईसोबत ते दोघंही आलेले असतात. मंदिरापासून आपले घर जवळ असल्याकारणाने निशा आणि तिची आई ईशानला आणि त्याच्या आईला घरी येण्यासाठी आग्रह करतात. त्याच दिवशी ईशानचे बाबा आणि निशाचे बाबा हे दोघंही मित्र आहेत याची कल्पना त्या दोघांना येते आणि त्यामुळेच काही दिवसांनी निशाचे बाबा आणि ईशानचे बाबा यांची भेट होते. आपल्या कॉलेज जीवनातल्या बऱ्याच आठवणींना ते मिळून उजाळा देतात. पण म्हणतात ना, पैसा माणसाला बऱ्याच गोष्टी विसरायला लावतो. तसेच काहीसे आपल्याला निशाच्या वडिलांच्या बाबतीत पाहायला मिळते. निशा ही एका सुखवस्तू कुटुंबातून आलेली मुलगी आहे. एका बिझनेसमॅनची एकुलती एक मुलगी अशी आपल्या या नायिकेची म्हणजेच निशाची ओळख. तर ईशान हा सर्वसामान्य घरातला आणि अतिशय सर्वसामान्य आणि कष्टाने वर आलेला मुलगा आहे. तर ह्या दोघांची मैत्री काही निशाच्या वडिलांना पटत नसते. आपल्या निशाच्या बदलत चाललेल्या वागणुकीला ते ईशानलाच जबाबदार ठरवत असतात आणि त्यातूनच त्यांचा ईशानवर हळूहळू राग वाढत जातो. पुढे काही दिवसांनी ईशान आणि निशाला ते रंगेहात पकडतात आणि त्यावेळी मात्र निशा अगदी ठणकावून आपल्या वडिलांना आपण ईशान व्यतिरिक्त दुसऱ्या कुणाशीही लग्न करू इच्छित नाही, याशिवाय पैशापेक्षा प्रेम, माया किती महत्त्वाची आहे असे समजावून सांगते. त्यानंतर आपल्या मुलीचे म्हणणे वडिलांना पटते व ते दुसऱ्या दिवशी ईशानला आणि त्याच्या परिवाराला भेटीसाठी बोलवतात. या भेटीत ते त्यांच्यासमोर कोणती अट ठेवतात, पुढे निशा आणि ईशानचे लग्न होते का, त्यांच्यासमोर कोणती आव्हाने येतात, हे सारे पाहण्यासाठी वाचत रहा आणि ऐकत रहा पुस्तक इश्कवाला लव, लेखिका दीक्षा गावकर. या पुस्तकातून पाहण्यासारख्या काही गोष्टी असतील तर लेखिकेने संपूर्ण कथा अतिशय साध्या, सरळ आणि सुलभ शब्दात आपल्यापर्यंत कशी पोहोचेल याची काळजी घेतली आहे. मी नेहमी असं म्हणते की कथेचा प्रत्येक भाग हा पुढील भागात काय होणार याची उत्सुकता लावून धरतो. तर या कथेत अगदी असे होतेच असे नाही, पण तरीही कथेशी आपण कायम जोडलेले राहतो, कारण कथेच्या पहिल्या भागाचा शेवट जिथे होतो तिथूनच कथेच्या दुसऱ्या भागाची सुरुवात लेखिका आपल्याला करून देते. त्यामुळे कथा समजून घेण्यासाठी तितकेसे कष्ट पडत नाही. आता या कथेत एकच निगेटिव्ह बाजू मला दिसली संपूर्ण कथेत, ती अशी मला दिसली, ती कदाचित तुम्हाला वाटणारही नाही. बऱ्याचदा लेखक आणि लेखिका आपल्या कथा फार रंगवून रंगवून लिहितात आणि पुढे मग त्यांना काय म्हणजे आपण तो त्यांचा त्यांचा दृष्टिकोन आहे म्हणा, पण बऱ्याचदा मग असे पाहायला आपल्याला मिळते की लेखक लेखिका कथेचा शेवट अतिशय पटकन करून कथा संपवून टाकतात. तर इथे थोडेसे आपल्याला पाहायला तसंच मिळतं की कथेचे पहिले 41-42 भागापर्यंत कथा अतिशय सरळ, साधी आणि सरळसूट चाललेली आपल्याला पाहायला मिळते. पण मग नंतर मात्र कथेतल्या घडामोडी अतिशय जलद गतीने घडतात आणि पुढच्या चारच भागात कथेचा शेवट झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर ही एकच थोडीशी नेगेटिव्ह बाजू मला या संपूर्ण पुस्तकातून पाहायला मिळाली. तर यानंतर मला जर ह्या कथेतून काही आवडलं असेल, म्हणजे कोणतं पात्र आवडलं असेल, कोणती भूमिका आवडली असेल, तर या कथेतून निशा आणि ईशान यांचं एकमेकांवर असलेलं प्रेम कसं तकलादू नाही हे सिद्ध करण्यासाठी ते जे काही कष्ट घेतात किंवा आपल्या आईवडिलांना दिलेलं वचन मोडलं जाऊ नये यासाठी जे प्रयत्न करतात ते अतिशय पाहण्याजोगे आहेत. म्हणजे उगाचच कोणाला तरी आपण काहीतरी वचन देऊन बसतो आणि ते मग आपल्याला पाळता येत नाही आणि बऱ्याचदा आपण ते मोडतो. पण इथे आपल्याला असं बघायला मिळतं की हे दोघंही आपले वचन तुटणार नाही, पाळलं जाईल याची काळजी घेताना पाहायला मिळतात. तर अशी होती एकूण ही कथा. आणि मित्रांनो, या कथेत काही गोष्टी ज्या आहेत ज्या मी तशाच ठेवल्या आहेत, कारण त्या तुम्हाला वाचताना मजा यायला हवी. तरीही अगदी एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर अगदीच नुसतंच प्रेम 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 असं या कथेतून काही आपल्याला पाहायला मिळत नाही. या कथेला आणखीन बरेचसे पैलू आहेत. मध्येच आपल्याला असं पाहायला मिळतं की कथेला कुठेतरी असं सस्पेन्सचं वळण लाभलं आहे का, असं काहीतरी एक वळणही या कथेतून आपल्याला पाहायला मिळतं. तर ह्या संपूर्ण कथेचा प्रवास अनुभवण्यासाठी वाचत रहा, ऐकत रहा कथा इश्कवाला लव. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा साहित्य उत्सव व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. साहित्य उत्सव हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या, कारण ज्ञान आणि मनोरंजन यांचं अतूट नातं म्हणजे साहित्य उत्सव.